नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आता आपल्या अर्णव आणि ईश्वरीची वाढती जवळीक आणि आता इंदोरी स्टाईलने मात्र आता ईश्वरीने केलेलं आता हे प्रेझेंटेशन, त्यामुळे अर्णव आता ईश्वरीवर इतका खुश होतो, कारण ईश्वरी आपला आवाज बनली आणि फक्त परफेक्ट ओळखणारी आता आपला आवाज तो तोर म्हणजे आपली मिस इंदोर. आणि आता जे क्लायंट आहे तर त्या क्लायंटने केलेलं अर्णव आणि ईश्वरीचं कौतुक, यामुळे आता अर्णव खूप खुश असतो. आता अर्णव इतका खुश झालेला असतो तर ईश्वरी आकाशसोबत आता गप्पा करत चाललेली असते. त्या अगोदर मात्र ईश्वरीने लावण्याला आता सांगितलेलं असतं, मी प्रत्येक वेळेस अर्णव सरांजवळ समोर तुमचं सत्य अजूनपर्यंत आणलेलं नाही, त्यामुळे आता इथून पुढे मी तुम्हाला शेवटची एकच आता चूक तर तुम्ही करून बघा, मग काय होते आता आपण बघूयात, म्हणून आता लावण्याला चांगलेच धमकावलेले असते. आता मात्र लावण्या अगदी घाईने आता म्हणते की हे बघा, किती काही झाले तरी शेवटी आता मला आता ह्या ईश्वरीला धडा शिकवावाच लागेल, म्हणून ती आता लगेच आता प्लॅन करण्याचं ठरवते. परंतु आता तिच्या लक्षात येते की आपले सगळे प्लॅन आपल्यावर उलटतात, म्हणून ती आता राकेशला आणि लावण्याला फोन करते. त्या दोघांना फोन केल्यानंतर आता ऑफिसमध्ये घडलेला सर्व प्रकार आहे तर तो सांगते. आता हे ऐकून मात्र राकेश आणि लावण्या यांच्या पायाखालची जमीन सरकते, कारण मी ईश्वरीला आता त्या प्रेझेंटेशनसाठी अगदी इतकं अडवलं होतं. आता गेस्ट रूममध्ये तिला अगदी मी कोंडूनसुद्धा ठेवले होते. आता बंद करूनसुद्धा ईश्वरीने त्या रूमचा दरवाजा उघडलाच कसा हेच मला माहिती नाही. नक्की असं काय केलं असेल तिने? तेव्हा आता लावण्य म्हणते की तिने डोक्याचा वापर केला आणि ऐन वेळेस मात्र ती तेथे येऊन पोहोचली. आता तेथे आल्यानंतर मात्र तिने असं काहीतरी प्रेझेंटेशन केलं की त्या अगोदर मात्र जे क्लायंट होते तर ते क्लायंट आता माझ्यावर रागून अगदी निघून चालले होते. परंतु ईश्वरीने अगदी अनोख्या स्टाईलने मात्र हे जे काही प्रेझेंटेशन केलेलं आहे तर त्यामुळे मात्र ते इतके इम्प्रेस झालेत. आता अर्णवसुद्धा ईश्वरीवर इतका खुश आहे, इतका खुश आहे, कारण अर्णवचा आवाज गेला तरी आता त्या ईश्वरीने चलाख बुद्धीने इतकं छान असं त्या पाहुण्यांना समजावून सांगितलं आणि आपल्या सात्विक फॅशनची जी काही डिझाईन आहे तर त्या डिझाईनचं आता सगळ्यांच्या समोर अगदी तिने खास असं व्यवस्थित सगळं काही व्यवस्थित सांगितलं आहे. तर आता ते क्लायंट माझ्यावर इतके रागवलेले होते, माझा अपमान करून मात्र त्या ईश्वरीला त्यांनी ग्रेट ठरवले. आता हा अपमान मी नाही सहन करू शकत. परंतु ती ईश्वरीने मात्र अर्णवसमोर माझं नाव घेतले नाही.
कारण त्या रूममध्ये मी तिला कोंडून घेतलं होतं, बंद करून घेतलं होतं, परंतु ती तेथून बाहेरच कशी पडली हेच मला माहिती नाही. म्हणून लावण्य आता सॅमवर खूपच चिडलेली असते. आता सॅम म्हणते, हे बघा, जोपर्यंत मी तेथे होते तोपर्यंत ईश्वरी काही रूमच्या बाहेर आली नव्हती, परंतु आता नेमकं तेथे कोण आले असेल आणि रूमचा दरवाजा कोणी उघडला असेल हे मला माहिती नाही. आता राकेश तर खूपच चिडतो. राकेश म्हणतो की आता लावण्यामुळे सगळे काही प्लॅन आपले आपल्यावरच उलटतात, त्यामुळे आता आपल्याला काहीतरी एक असा म्हणजे प्लॅन करावा लागेल जेणेकरून आता ही ईश्वरी आणि अंजली, अर्णव या तिघांची मात्र कोंडी आपल्याला करता येईल. काही झाले तरी माझ्या मिस जिल इंदोर जिलेबीला मी मात्र त्या अर्णवची नाही होऊन देणार. आता ते दोघे एकत्र येतात, आता मी त्यांना नाही सोडणार. त्यानंतर मात्र आता अर्णव प्लॅन करतो. अर्णव आता ईश्वरी आणि आकाश हे दोघेही गप्पा करत चाललेले असतात. आता ईश्वरी इतकी खुश आहे आणि ईश्वरीने सगळ्यांची धमालच उडवली. लावण्याला जे बोलता आले नाही ते मिस इंदोरला जमले आणि मिस इंदोर खरंच माझ्यासाठी परफेक्ट आहे. मिस इंदोरची जी निवड केली आणि लावण्याला झिडकारले हे मात्र खरंच माझ्या नशिबाचा छान एक भाग आहे, कारण ईश्वरी माझ्या नशिबात आली हे मी माझं भाग्य समजतो. परंतु जर मी आता मिस इंदोरला सांगितले की माझा आवाज परत आला तर मिस इंदोर मात्र आणखीन इतकी खुश माझ्याशी नाही बोलणार. आता ईश्वरी इतकी म्हणून ईश्वरी आपल्याशी किती छान वागत होती, आता मात्र या बदल्यात ईश्वरीला छान असं सरप्राईज द्यायला हवे. परंतु आता मी त्या अगोदर मात्र माझा आवाज परत आला हे ईश्वरीला नाही सांगणार. त्यानंतर मात्र अर्णव रूममध्ये येतो आणि रूममध्ये आल्यानंतर तो आता फॉरेनच्या क्लायंटशी आता आलेल्या क्लायंटशी बोलत असतो आणि जेणेकरून त्यांनी आता करोडोंची डील मात्र अर्णवला दिलेली असते. आता अर्णवला इतका आनंद होतो. अर्णव आता त्यांच्याशी बोलत असताना ईश्वरी त्याच्या मागून येते आणि मागून आल्यानंतर अर्णव सरांचा आवाज ऐकते. आता अर्णव सरांकडे आवाज ऐकल्यानंतर ईश्वरीला आता धक्का बसतो की अर्णव सरांचा आवाज तर छान झाला, परंतु माझ्यापासून त्यांनी ही गोष्ट का लपवली असेल, नक्की काय कारण असेल बरं, अर्णव सर का असं करतात? तेव्हा मात्र आता ईश्वरीला राग येतो. परंतु आता अर्णव म्हणतो की हे बघ सॉरी मिस इंदोर, अगं आता कुठे माझा आवाज हा बरा झाला, तुम्हाला सकाळी जो काढा बनवून दिला होता तर त्या काढ्याने मात्र मला फरक पडला. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही अर्णव सर, मुद्दाम तुम्ही नाटक करत होता तर. आता अर्णव म्हणतो की नाही मिस इंदोर, अगं खरंच माझा आवाज गेला होता, माझा आवाज बसलेला होता, माझा घसा दुखत होता गं मिस इंदोर. ईश्वरी ऐकायला तयारच नसते. ईश्वरी म्हणते की हे बघा आता मात्र सर नक्की तुम्ही खोटं बोललात आणि अगदी हे खोटं बोलण्याचं कारण काय होतं ते मला समजायला हवे.
आता अर्णव म्हणतो की नाही ईश्वरी, अगं मी हे बघ तुझी शपथ घेतो की मी खोटं नाही बोललो, कारण आत्ता मी जेव्हा फोनवर बोलत होतो त्याच वेळेस माझा आवाज परत आला. मी तुझ्याशी खोटं नाही बोललो, फक्त मला तुला सरप्राईज द्यायचं होतं की माझा आवाज व्यवस्थित झाला म्हणून. आणि हे बघ, जेव्हा माझा आवाज गेलेला होता तर तू माझ्याशी किती छान वागत होती आणि आपलं जे काही नातं आहे ते अगदी सुरळीतपणे छान सुरू होतं. त्यामुळे मात्र माझा आवाज कायमचा बसला जाईल असे मला वाटते, जेणेकरून तू माझा आवाज बनते. आणि खरंच तरी तू आज कमाल दिसत होती, कारण त्या लेझरमध्ये तू इतकी सुंदर दिसत होती, काय सांगू. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर हे बघा, या बाबतीत मी तुम्हाला माफ नाही करू शकत, परंतु आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. माझा ब्लाऊज अगदी फाटला होता, दरवाजा उघडण्याच्या नादामध्ये मी पूर्णपणे आता अगदी बेभान होऊन दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत होते, जेणेकरून मला आता तिकडे खा येऊन पोहोचायचं होतं. जर आता ह्या मला येण्यासाठी उशीर झाला असता तर मात्र करोडांची डील आपल्या हातून गेली असती आणि त्यांना तुमचं बोलणंसुद्धा काही कळाले नसते, म्हणून मी आता हे सर्व केले. तर त्यानंतर मात्र अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, आता मात्र काही झाले तरी शेवटी आपल्याला बाहेर जायचं आहे. आता खूप दिवस झाले आपण बाहेर एकांतात असं नाही गेलो. मला तर असं वाटतं की कुठेतरी छान असं फिरायला जावं, जेणेकरून आता खूप छान वाटेल. तर आता अर्णव म्हणतो की ईश्वरी चल आता आपण तुझ्या बाबांच्या घरी जाऊयात, बाबांना वगैरे भेटूयात. तर ईश्वरी म्हणते की खूप दिवस झाले खरंच मी बाबांनासुद्धा नाही भेटले आणि आईलासुद्धा नाही भेटले. तर आता मात्र ईश्वरी आणि अर्णव दोघे आता छान तयार होतात. तर अंजली म्हणते की अरे कुठे निघालात? तर आता अर्णव अंजलीला विचारतो की ताई अगं तुझी तब्येत व्यवस्थित आहे का? काल रात्री तुझ्या तब्येतीची जी काही अगदी अचानक तब्येत बिघडली, मग आता डॉक्टरांचं काय म्हणणं आहे? डॉक्टरांनी गोळ्या वगैरे काही व्यवस्थित दिल्या का? कारण आज मात्र मी ऑफिसमध्ये घाईने गेलो होतो, मला तुझी विचारपूस नाही करता आली. अंजली म्हणते की चिंटू अरे तू काही काळजी करू नकोस, हे आहेत ना म्हणजे राजेश आहेत ना माझ्या काळजी घेण्यासाठी, त्यामुळे तू फक्त ईश्वरीला वेळ देत जा. आणि हे बघ चिंटू, मला काय वाटतं की तू ईश्वरीला घेऊन आता कुठेतरी बाहेर जेवण जेवणासाठी जावं. अर्णव म्हणतो की नाही अगं ताई, आम्ही ईश्वरीच्या आईबाबांच्या घरी निघालो, तिकडे जाऊ आणि तिकडे जेवण करून येऊयात. आता अंजली म्हणते की बरं ठीक आहे, जेणेकरून आता ईश्वरीला खूप छान वाटेल, तू नक्की तिला आता तिकडे तिच्या बाबांच्या इथे घेऊन जा. तिकडे आल्यानंतर आता लगेच आत्या आणि नम्रता ह्या सगळ्याजणी खूप खुश होतात. बाबांना आता ईश्वरीला पाहून खूप आनंद होतो आणि ईश्वरीसुद्धा म्हणते की हो बाबा तुमची तब्येत वगैरे कसे आहे. आता लगेच सुप्रियाच्या डोळ्यात पाणी येते. सुप्रिया म्हणते की हे बघ ईश्वरी, बाबांची तब्येत तर आता ठीक आहे, परंतु जे झाले ते झाले, कारण राकेशने आपल्याला इतकं मोठा धोका दिला, ती गोष्ट आपण खरंच नाही विसरू शकत. परंतु किती काही झाले तरी आता ती गोष्ट विसरून त्या राकेशला मात्र त्याच्या पापाची शिक्षा मिळायलाच हवी. परंतु अंजलीताईंचे मिस्टर असल्यामुळे आपल्याला शांत राहावं लागतं. तर आता अर्णव म्हणतो की हो, त्यामुळेच मात्र माझे सुद्धा हात बांधील आहे तर, कारण या अगोदरसुद्धा मला बरेच वेळेस म्हणजे माहिती होतं की राकेश मात्र तुम्हाला फसवतोय. तर आता आत्या म्हणते की खरंच अर्णव सर मला माफ करा, मी खरंच तुम्हाला वाईट साईड खूप काही बोलले, मी खरंच अगदी तुमची मनापासून माफी मागते, मी तुम्हाला ओळखण्यात चूक केली आणि त्यांना राकेशसारख्या खोट्या व्यक्तीवर मी विश्वास ठेवला आणि तुमचा अपमान करून तुम्हाला खूप काही बोलले, म्हणून आता आत्या अर्णवची माफी मागते. अर्णव म्हणतो की आत्याबाई तुम्ही कशाला माफी मागतात, तुम्ही माझ्या आईच्या ठिकाणी आहात. आता आईच्या ठिकाणी म्हटल्यानंतर आता सुप्रिया विचारते की हे बघ अर्णव, अरे तो म्हणजे नक्की तुझी आई नक्की काय करत होती आणि खरंच तू खूप गुणी मुलगा आहे, त्या आईने तुला छान असे संस्कार दिले, खरंच तू खूप अगदी जिच्या पो म्हणजे पोटी जन्माला तू आला असेल तर खरंच खूप अगदी त्या आईचं एक भाग्य आहे की इतका शांत आणि गोड मुलगा तिने जन्माला दिला म्हणून. तेव्हा आता अर्णव म्हणतो की माझी आई लहानपणीच गेली. आता मात्र अर्णव आपल्या आईचं जेव्हा सुप्रियासमोर नाव घेतो की सात्विका, माझ्या आईचं नाव सात्विका राजेशिर्के होतं. आता राजेशिर्के नाव घेतल्यानंतर सुप्रियाला मात्र धक्का बसतो. सुप्रिया म्हणते की नक्की राजेशिर्के म्हणजे आता आपण जेथे इंटरव्ह्यूसाठी गेलो होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये तो किस्सा घडलेला आहे त्याबद्दल तर आता काही निगडीत नसेल ना, कारण अर्णवची आईसुद्धा लहानपणी गेली आणि त्या किस्सा झाला त्यावेळेससुद्धा मात्र आता असं जे सर होते तर त्यांच्या बायकोने सुद्धा असाच जीव दिला होता आणि राजेशिर्के त्यांचं आडनाव होतं, न नक्की हे काय आहे. सुप्रियाला आता खूप टेन्शन येते. सुप्रिया म्हणते की म्हणजे नक्की काहीतरी आता हे धागे अर्णवशी जोडत आहे, तर मग अर्णवला मला हे सत्य सांगायला हवे, कारण जेव्हा अर्णवच्या वडिलावर जे आरोप झाले होते ते सगळे आरोप खोटे होते, कारण आता ते आरोप करणारी जी व्यक्ती आहे तर ती मात्र त्यांच्याच घरातील आहे आणि त्या बाईनेच आपल्याला फसवले. परंतु अर्णवसारख्या अगदी प्रामाणिक असणाऱ्या वडिलावर अन्याय झाला आणि आता खरंच त्या सरांची काही चूक नसताना मात्र त्यांच्यावर जे आरोप करण्यात आले ते मात्र जर ते अर्णवचे बाबा असतील तर मला ते सिद्ध करावे लागतील असे आता सुप्रिया ठरवते. तर आता आत्या आहे तर आत्या मात्र आता अर्णवची माफी मागते आणि अर्णव आणि ईश्वरीचा हात पुन्हा एकमेकांच्या हातामध्ये देते.
त्यानंतर अर्णव ईश्वरीला म्हणतो की चल ईश्वरी, आता बाबांना वगैरे भेटून झाले, आपल्याला निघायचं आहे. तर ईश्वरी म्हणते की अर्णव सर थांबा ना थोडं, इतकी घाई कशाला. अर्णव म्हणतो की जाताना आपल्याला डिनरला जायचं आहे, कारण आज मला तुला एक खास सरप्राईज द्यायचा आहे, कारण तू इतकं छान प्रेझेंटेशन केलं आणि आपल्याला करोडोंचा फायदा तू करून दिलास, आज मात्र मी तुला नक्की हॉटेलला घेऊन जाणार. आणि आता ईश्वरी खुश होते. ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे. तेथे आल्यानंतर आता अर्णवने छान असा टेबल आहे तर तो अगदी सजवलेला असतो. ईश्वरीला अगदी तिचे आभार मानण्यासाठी छान सगळं काही डेकोरेशन वगैरे करून सगळं काही अगदी व्यवस्थित करून ठेवलेलं असते. अर्णव त्यातील एक गुलाबाचं फूल घेतो आणि तो ईश्वरीला देऊन खरंच thank you असं म्हणतो. आज तुझ्यामुळे मात्र माझा खरंच खूप फायदा झाला. ईश्वरी, जर तू माझा आवाज बनली नसती तर आज हे काही शक्य नव्हते. आता ईश्वरीसुद्धा खूप कस खुश असते आणि ती घट्ट आता प्रेमाचं प्रपोज करत I love you म्हणत आता ही म्हणजे रा अर्णवला प्रपोज करते. तेव्हा आता अर्णव खूपच खुश होतो आणि आता अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या सोबत एकमेकांना प्रेमाने घास भरवत पुन्हा आता एकत्र अगदी जेवण करतात आणि छान असे गप्पा करतात. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.